नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्राची फेमस अशी सर्वांचीच लाडकी अशी पारंपरिक पुरणपोळीची थाळी दाखवणार आहे. पूर्ण स्वयंपाक दाखवणार आहे जो प ताटामध्ये वाढलेला असतो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ही पुरणपोळी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक सणावाराला केली जाणारी अत्यंत महत्त्वाची अशी रेसिपी आहे. पुरणपोळी आहे, त्यामध्ये भजी असतात, आणखी पापड कुरडई असतात, हे सगळे पारंपरिक पदार्थ आहे जे पुरातन आपले चालत आलेले आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला का त्याची ओळख करून नको देऊ, तर मी इथे आज तुम्हाला पुरणपोळीची पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि स्वागत करते cook with Ashwini चॅनलवरती. तर चला बघूया आपण रेसिपी. तर इथे मी पुरण घेतलेला डाळ घेतलेली आहे, जी आपली बेसन पीठ आपण बनवतो ती चण्याची डाळ, ती मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली होती सकाळीच मी आणि सकाळीच पुरण शिजायला टाकलं होतं. आता पुरण डाळ शिजायला टाकताना मस्त असं गरम पाणी करायचं सर्वप्रथम आणि गरम पाण्यातच मस्त कुकरला किंवा तुमच्याकडे जर वेळच वेळ असेल तर तुम्ही पातेल्यात पण शिजायला टाकू शकता. आता मी कुकरला याला सात ते आठ शिट्ट्या दिल्या, जेणेकरून आपली डाळ एकदम सुंदर शिजलेली होती पुरणाची, एकदम मऊ अशी. आता बघू शकता हे गरम गरमच आपल्याला पुरण चाळणीत टाकायचे आणि असं ग्लासनी किंवा तुमच्याकडे असं अजून छोटंसं काही पात्र असेल तर त्याने अशी रगडून घ्यायची आणि बघू शकता इतकं सुंदर आपलं पुरण मस्त असं दळून झालेलं आहे. बघू शकता मी इथे अर्धा किलो पुरण घेतलेलं आहे, अर्धा किलो डाळ घेतली होती आणि त्याचं पुरण बघा किती झालेलं आहे. आता मी थोडासा गूळ यामध्ये लगेचच किसून घेतला होता आणि अर्धा किलो गूळ मी घेणार आहे, थोडासा कमी, तुम्ही जर गोड खात असाल तर थोडं जास्त घेऊ शकता. आता हे पुरण आपल्याला एकदम मस्त कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, थोडक्यात परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इतकं सुंदर आपलं पुरण बनतं. आणि पूर्वीच्या काळी तर हे प मस्त असं पुरण पाट्यावर वाटलं जायचं, इतका वेळ लागायचा, पण हल्ली आजकाल छोट्या छोट्या मस्त ट्रिक्स आलेल्या आहेत, त्यामुळे आपलं काम पण इझी होत चाललंय. त्यानंतर आता मी कटाची आमटी किंवा आमच्याकडे तिला डाळीची आमटी बोलले जाते ती रेसिपी बनवणार आहे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये क तेल चांगलं गरम करून घेतले, थोडंसं कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये ॲड केली. आता ही जी कटाची आमटी बनवतो ना आपण, जे डाळ शिजवून घेतली पुरणाची त्यातली थोडीशी डाळ बाजूला काढायची आणि थोडीशी या मसाल्यात वाटून घ्यायची. मसाला साधा सिंपल आहे, जो आपला खोबरं, धने, मिरची आणि थोडंसं आपलं लवंग वगैरे वाटायचे त्यामध्ये.
आता इथे मी थोडेसे मसाले टाकलेले आहेत. हा मसाला आहे गरम मसाला जो मी घरगुती बनवलेला आहे आणि हा दुसरा जो मसाला आहे लाल कलरचा, हा काळ्या भाजीचा मसाला आहे. एकदम चटपटीत भाजी बनते त्याने. आणि हे जे वाटण आहे हे सिंपल आपलं डाळ खोबरं थोडंसं कांदा वगैरे भाजून घेतला आणि त्याचं वाटण बनवलेलं आहे. सिंपल आपण जी काळी भाजी कोणत्याही बनवते सेम तसंच आहे. आणि इतकं छान मस्त असं सुंदर बनली होती आपली आमटी. आणि तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी कमी गॅस ठेवून झिरो फ्लेम ठेवून मस्त असं पुरण पण भाजून घेतले, परतून घेतले. आता पुरण परतायला फार वेळ लागतो, त्यामुळे खूप हळूहळू आणि अगदीच खाली न लागता लक्ष देऊन सारखंच कंटिन्यू हलवत राहायचे त्याला. आता इथे मी अर्धा किलो डाळीला अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. तुम्ही जर गोड खात असाल तर थोडं वाढवू शकता, कमी खात असाल तर थोडं कमी करू शकता. आता ही मसाल्याची ग्रेव्ही पण छान अशी परतून झालेली आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त परतून घ्यायचंय. बघू शकता साईडनी पूर्ण तेल सुटलेलं आहे. आणि ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजवून घेतली होती पुरणाची, त्यातलंच खाली जे राहिलेलं होती डाळचं पाणी आणि थोडीशी डाळ, तेच आपल्याला यामध्ये मिक्स करायचे, कारण आपल्याला याचीच आमटी बनवायची आहे. खायला इतकी सुंदर लागते, तुम्ही मैत्रिणींनो नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आपला मसाला पण छान असा परतलेला होता तेल सुटेपर्यंत, त्यामुळे मी लगेचच त्यामध्ये मिक्स करून घेतली थोडीशी डाळ आणि डाळीचं पाणी. आता याची आमटी इतकी सुंदर लागते, जिचे टेस्ट आपले डाळीचे असते तेच मस्त एकदम मसाले वगैरे ॲड करून छान होते. आता हा मसाला छान परतून झालाय. आपण त्यामध्ये हवं तेवढं पाणी कमी जास्त टाकलेलं आहे. तुम्हाला जर क्वांटिटी कमी जास्त करायची तर तुम्ही त्यानुसार पाणी ॲड करू शकता. या भाजीला कलर इतका सुंदर आला होता, तुम्ही बघू शकता. तुम्ही यापुढे दुसरी कुठलीही भाजीच खाणार नाही, इतकी सुंदर टेस्ट आणि कलर आलेला आहे भाजीला, इतकी मस्त झाली होती. आता त्यानंतर सोबतच मी हळूहळू मस्त पुरण पण परतून घेतलेलं आहे. हात लावून बघितला तर पुरण एकदम मस्त परफेक्ट बनलेलं आहे. आता याला थंड होऊ द्यायचे आणि यामध्ये नंतर तुम्ही वे वेलची पावडर किंवा जायफळ पावडर किंवा आणखी तुम्हाला ड्रायफ्रूट पावडर वगैरे ॲड करायचं असेल तर करू शकता. आता मी फक्त सिंपल यामध्ये थंड झाल्यानंतर वेलायची पावडर ॲड करणार आहे, कारण त्याचा फ्लेवर मस्त येतो. आता पुरणपोळीसोबत खाल्लं जाणारा मसाला दूध मी बनवत आहे. इथे मी खोबरं बारीक किसून घेतलं आणि एक पातेल्यामध्ये मस्त असं तूप टाकून घेतले, गावरान तूप. त्यानंतर इथे मी जे घेतलेले आहे ते ड्रायफ्रूटचे काप्स आहे, बारीक चॉप करून घेतलेलं आहे. हे याबरोबर तुम्ही ट्राय करून बघा, पुरणपोळी इतकी सुंदर लागते खायला. आणि असं दूध तर सिंपल दूध तर सगळेच खातात, आमच्या गावाकडे पण सिंपल खातात दूध, पण म्हटलं चला अशी एखादी ट्रिक यूज करून बघू ज्यामध्ये इतकं सुंदर मस्त असं चवदार पण लागेल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. त्यामध्ये आता मी थोडीशी विलायची पावडर आणि मगजही टाकलेला आहे आणि थोडंसं साखर टाकायची, गोडच बनवायचं आपल्याला, पण कमी गोड ठेवा कारण आपली पुरणपोळी पण गोडच आहे आणि दोघांचं पण प्रमाण एकदम परफेक्ट झालं पाहिजे, नाहीतर जास्त गोड लागेल. आता ऑलमोस्ट मी अर्ध्या लिटरच्या पुढच्या दुधाला एवढं साखर टाकली आहे, म्हणजे ते थोडंसं कमीच आहे, कारण आपल्याला पुरणपोळी पण गोडच आहे, त्यामुळे मी बरोबर कॉम्बिनेशन ठेवले. आता हा पूर्ण स्वयंपाक मी चार पाच माणसांसाठी बनवलेला आहे, त्यामुळे त्यानुसार क्वांटिटी आहे. हे दूध बनवून घेतलं, इतकं सुंदर लागतं खायला, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि यासोबत पुरणपोळी खाल्ली तर एक नंबर लागतं, खरंच मस्त लागतं. आता त्यामध्ये विलायची पावडर टाकली, हे पण बनवून घेतले कारण आपल्याला पूर्ण थाळीच बनवायची आहे. आणि इकडे सोबतच आपलं पुरण पण थंड झालं होतं, तर म्हटलं चला आता विलायची पावडर पण त्यामध्ये ॲड करू, त्याचा पण फ्लेवर खूप छान येतो. आता दुसरीकडे मी दुसऱ्या गॅसवरती लगेचच तेल तापायला ठेवलं आणि कुरडया बनवून घेतल्या. आता कुरडया तर हा मेनच पॉईंट आहे जो आपल्या महाराष्ट्रीयन थाळीमध्ये असतो. नक्की करून बघा, इतक्या छान लागतात खायला आणि सुंदर. आणि सार म्हणजे जी भाजी बनवली आपण काळी आमटी, त्या आमटीसोबत भात आणि कुरडई तर इतकी सुंदर लागते. तुम्ही हे कॉम्बिनेशन ट्राय करून बघा, इतकं खूप छान लागतं. त्यानंतर आता मी भज्याची तयारी करते. इथं मी दोन वाट्या बेसन पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, कारण आपल्याला एकदम क्रंची अशी कडक भजी बनवायची आहे, खेकडा भजी कांद्याची. आता हे वाटण घेतलेलं आहे, हे सिंपल वाटण आहे, हिरवी मिरची, थोडंसं मीठ आणि लसूण याचं वाटण घेतलेलं आहे. हे तुम्ही मिक्स करू शकता किंवा लाल तिखट पण टाकून बनवू शकता. आता इथे थोडासा मी ओवा कुस्करून टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा फ्लेवर भज्यांमध्ये पाहिजे. त्यानंतर खूप सगळा चिरलेला कांदा मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. हा कांदा मी उभ्या साईडचा एकदम बारीक बारीक कट करून घेतलेला आहे.
इतकं सुंदर बनतो. आणि ही रेसिपी पूर्ण मी माझ्या आईच्या पद्धतीनेच बनवलेली आहे, कारण आम्ही लहान होतो ना त्यावेळेस मी कधी घरी स्वयंपाक नाही बनवला, पण माझी मम्मी करायची तर मी बघून बघूनच सगळं शिकले आणि आता बघूनच मी स्वतः हा स्वयंपाक पूर्ण बनवलेला आहे. आणि पूर्ण स्वयंपाक इतका सुंदर झाला होता की नवऱ्याने <laughs> एकदम मस्त तारीफ करूनच खाल्लं. आता इथे मी बारीक कांदा मस्त असं त्याची सगळी पाकळी बाहेर काढलेली आहे, जेणेकरून आपला भजी जी आहेत एकदम खेकडा भजी आकाराची होतील आणि क्रंची एकदम कडक होतील. आता मस्त पीठ मळून घेतलंय, अगदीच थोडंसं मी त्यामध्ये मळताना पाणी टाकलंय आणि बघू शकता एकदम कडकडीत तेलामध्ये आपण मस्त अशी खेकडा भजी काढून घेऊया, एकदम कडक बनतात. आता यामध्ये भज्यांचे प्रकार पण खूप आहे, तुम्ही गोल भजी पण बनवू शकता. जे कांदा एकदम बारीक कट करायचा आणि मस्त असं पिठात वगैरे मिक्स करून कोथिंबीर ॲड करून मस्त गोल गोल भजी पण काढू शकतो. आता चार गॅस असल्यामुळे माझं काम पटपट झालेलं आहे, कारण मी प्रत्येक गॅसवरती माझं काही ना काही सुरू होतं, कारण एका ठिकाणी आमटी बनत होती, एका गॅसवरती मस्त दूध तापलं आणि एका गॅसवर मस्त असं पुरण पण परतून झाले. आता चार गॅस असल्यामुळे मला चार शेगड्यांचा गॅस असल्यामुळे मला पटपट सवय आहे आणि जमतं पण, आणि हे असल्यामुळे वेळ पण कमी लागतो, कारण दोन शेगडी असली की त्यावरच थांबून बसावं लागतं आपल्याला. आता हे मी पूर्ण सगळ्याही बाजूनी मस्त अशी भजी खेकडा भजी सोडून घेतली आणि एकदम करकरीत गरम अशी भजी सो बनवून घेतली आहे. आणि बघू शकता मैत्रिणींनो, तुम्हाला सगळा स्वयंपाक मी एकाच रेसिपीमध्ये दाखवलेला आहे, काय काय बनवतात आणि काय नाही. आणि भात वगैरे तर भात तर सिंपल आहे, मी तो सकाळीच म्हणजे बनवूनच घेतला होता. आणि मस्त अशी करकरीत भजे पण करून घेतले. आणि मैत्रिणींनो, I hope so तुम्हाला ही रेसिपीज खूप आवडल्या असेल. यामध्ये खूप सगळ्या थाळीचे प्रकार आहेत. आता मी इथे मस्त पुरण आपलं थंड होऊ दिलं आणि छान अशी गोल गोल न फुटता मस्त अशी इतकी गोल्डन ब्राऊन मस्त आपली पुरणाची पोळी बनवून घेतली. एकदम मस्त तूप टाकून इतकी सुंदर झाली होती, काय सांगू मैत्रिणींनो, इतकं खायला टेस्टी लागत होती. आणि तर चला तर मैत्रिणी, तुम्हाला I hope so हा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर असंच मस्त खा, स्वस्त राहा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अश्विनीच्या चॅनलला भेट मात्र नक्की देत राहा. बाय. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.